नमस्कार, मी सीमा आणि स्वागत आहे आपल्या कुकिंग कॉर्नरवर. आज आपण बघणार आहोत एकदम परफेक्ट पनीर, तेही घरच्या दुधापासून कसं तयार होतं. चला तर मग, तर सगळ्यात अगोदर आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. मी तर दूध घेतलेलं आहे कढईमध्ये. हे दूध दीड लिटर दूध आहे. तर हे दूध गरम झाल्यानंतर आपल्याला आज मी विनेगर वापरून पनीर बनवणार आहे. तर कधी आपण लिंबाचा रस विनेगर वापरून पनीर बनवू शकतो. मी इथे विनेगर घेतलेला आहे. हे विनेगर साधारण चार चमचे असेल. याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. एक लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण लिंबू किंवा विनेगर वापरू तेव्हा ते पाण्यात मिसळूनच हे मिश्रण आपल्याला दुधामध्ये मिक्स करायचं आहे. तर हे मिश्रण थोडं थोडं टाकत ढवळत आपल्याला पनीर तयार करायचं आहे. आपल्याला एकदम जेवढं वाटीभर पा पाणी घेतलं आहे तेवढं एकदम टाकायचं नाही आहे, ज्याच्यामुळे दुधाला झटका बसतो आणि मग आपण बघत असतो की आपण पनीर तयार करायला जातो पण ते पनीर कधी कधी रबरासारखं कडक होतं, कधी अगदी चोथा होतो, ते मिळून येत नाही. तर याचं कारण हे आहे की आपल्याला अंदाजा घेत घेत थोडं थोडं पाणी टाकत जायचं आहे आणि दुधाला ढवळत राहायचं आहे. आणि कधीही पनीर बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला जे चांगलं दूध असतं ते घ्यायचं आहे. कधी आपण असं म्हणतो की आपल्या घरचं दूध नासले तर आपण त्याचा पनीर करून बघूया, तर त्याचं पनीर कधीच बनत नाही. तर अशा प्रकारे मी थोडं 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 करत हे पाणी टाकतीये आणि आपलं दूध गरम होतंय. तर आपल्याला हे कधीपर्यंत गरम करायचं आहे, तर दुधाचा रंग थोडासा हिरवट होतो. हे थोडं पेशन्सचं काम आहे, इथेच थोडासा वेळ लागतो, बाकी पनीर बनवण्यामध्ये अजिबात कुठेच वेळ लागत नाही. तर बघू शकता की पाणी कसं हळूहळू वेगळं होत चाललेलं आहे. हे थोडं थोडं करत स्वतः अंदाजा घ्यायचा आहे आणि बघ बघू शकता की पाणी पूर्णपणे वेगळं झालेलं आहे आता. हे बघा, तर हे तयार झालेलं आहे. लगेच गॅस बंद करायचा आणि याला आपण आता चाळून घेणार आहोत. तर मी इथे घेतलेला आहे कपडा, सुती कपडा आहे आणि त्याच्यामध्ये मी हे टाकून पाणी काढून घेणार आहे. हे काढल्यानंतर लगेचच या मिश्रणावरती थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे पाणी हिरवं झालं पाहिजे. याच्यावरती थंड पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून या प पनीर बनण्याची जी प्रोसेस आहे ती स्टॉप होते आणि पनीर आपलं मऊ बनतं, कडक किंवा रबरासारखं बनत नाही.
आणि याला आता पूर्णपणे घट्ट करून बांधून ठेवायचं आहे. याच्यावरती वजन वगैरे काही ठेवायची गरज नाही. मी असंच बांधून रात्रभर ठेवते आणि दुसऱ्या दिवशी पनीर तयार होतं. तर हे ठेवून दिलेलं आहे. हे मी सकाळी ओपन करते. तर हे बघा, आपलं पनीर तयार झालेलं आहे. आहे की नाही सोपं? खूप सोपी पद्धत आहे. फक्त थोडंसं ब आपण मिश्रण टाकतो त्यावेळेला जर लक्ष दिलं ना तर आपलं एका झटक्यात पनीर एकदम व्यवस्थित होतं. हे बघा, याचे काप पण किती व्यवस्थित पडत आहे, कुठंही त्याचा क्रम पडत नाही, तुकडे पडत नाहीत, काहीच नाही. अगदी मऊ लुसलुशीत असं पनीर तयार होतं. आपण याचे किती पण छोटे काप करू शकतो, काही करू शकतो, याचा अजिबात चुरा निघत नाही, काहीही होत नाही. तर असं पनीर तुम्ही घरी नक्की करून बघा. हे बघा, किती छोटे काप केलं तरीही त्याचे अजिबात काही होत नाही. हे आपण पराठ्यासाठी वापरू शकतो, भाजीसाठी वापरू शकतो. तर ही पनीर बनवण्याची रेसिपी आपल्याला कशी वाटली ही मला नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.